हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
अ, Swami Om channel आहे ना ताई?
हो, बोला. अनुभव शेअर करायचा आहे का?
अ, हो हो हो.
हं, हं. कुठून बोलताय ताई?
मी इथून महाराष्ट्रातून बोलते, नाव नाही सांगत मी.
बरं, बरं.
मी मागे केला होता का ताई फोन, अ, हे त्या काय म्हणते त्याला, अनुभव शेअर.
हो का? मग आला का तुम्हाला काही अनुभव त्यानंतर?
एका महिन्यात. अ, हो, त्याच्यासाठीच म्हणजे अनुभव म्हणजे अन मी मागं नाही का हो बावीस वर्षाचा माझा मुलगा गेला म्हणून सांगितलं नव्हतं का?
हां, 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 हां. अरे हो, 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 हो.
हे एक दीड महिन्याच्या आधी नाही का?
हां, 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 हां. बरोबर.
हां हां, बेंगलोरला गेला होता म्हटलं नाही.
हो, हो, हो. सांगितलं ताई. आलं लक्षात.
हां हां हां. ते आता मागे दत्त जयंती गेली आहे ना.
हां, हां.
मी आता खूप दिवसाचं असं पारायण करीन, मला एक दीड वर्षच झालं स्वामी सेवेत आली तेव्हापासून.
हां, हां, हां.
हम्म, तर मी ते पारायण करायचं करायचं म्हणून विचार करत होती.
हं.
मग आता कसं ते म्हणत होते ना, उत्तरेकडे तोंड करून बसायचं म्हणून नाही का?
हो, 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 हो.
हां, तर इथं माझ्या घरी का नाही का थोडंसं ऍडजस्ट नव्हतं होत. उत्तरेकडे तोंड केलं असं इकडे भिंतीकडे होते देवी इकडे, मला ते कम्फर्टेबल नव्हतं वाटत.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हम्म, कसं करावं बा आता हे इकडे इकडे करायला गेले दक्षिणेकडे होते.
<chuckles> हां, हां.
मी मग स्वामीले गाराणं सांगलं, स्वामी आई म्हटलं, मी जशी नेहमी तुमची पूजा करायला बसते, जशी तुम्ही आहे बसून, अ, स्वामीचं तोंड कसं पूर्वेकडे आहे आणि मी बसले असते ना इकडे भिंतीकडे येते स्वामी, ते कपाट दिसते डोळ्यानं, तुम्ही असे मागे राहता असं तसं म्हणून विचार विचार असे गोंधळ गोंधळ उठला होता.
हां, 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 हां. हां, हां, हां.
मी कसं करू कसं करू, माझा तर विचार आहे करायचं कसं करू.
हां, हां, हां.
मी म्हटलं मग स्वामी आहे तुम्हीच पहा खरं की खोटं, की तर मी जसे नेहमीसारखी पूजा करते तशी करते.
<chuckles> हां, हां, हां.
तर ताई कधी ना माहित आहे, माझ्या दरवाजामध्ये नाही का रात्री जास्वंदाचं फुल येऊन पडलं.
अय्या!
हो, सकाळी उठले मी.
झाड आहे तुमच्याकडे?
आहे, पण अजून इतके दिवस झाले झाड आहे तर झाड तिकडे खाली आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां.
बघा, कसं काय हो ताई?
आणि अन मग माहित नाही ते कसे कम कोणी म्हणे आठ दिवसा आठ तारखेले करा, आठ तारखेपासून चालू करा, कोणी म्हणे नऊ तारखेपासून चालू करा, असं होतं नाही का?
हां, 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 हां.
काहीतरी असं दोन दत्त जयंती येते असं तसं म्हणून म्हणत होते ना.
हो, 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 हो.
तर मी म्हणलं तेवढं काय मला, मी कंपूज झाल्यासारखं होते, स्वामी आहे मला काही तेवढं कळत नाही, मी माझ्या मतानं सगळं करते.
हं, हं. कळत नाही. बरोबर. हां, हां, हां.
हां, तुम्ही काय माझी भोळी भाबडी सेवा तुम्ही स्वीकारा बा, असं म्हणून.
स्वीकारा. हां, हां, हां.
हां, तर सकाळीच नाही का अ, आपण ते पाय नाही का पायदान, अ, त्याच्यावर जास्वंदाचं फुल पडून होतं.
हां, हां, हां. अरे बापरे!
हां.
<chuckles>
मी मग मी सकाळी उठली, मी आता कसं अंधारामध्ये असं माझ्या डोळ्यांना थोडंसं बरोबर दिसायला पाहत नाही, नाही का?
हां, हां. बरोबर.
हां, ते नजर पूर्ण कमजोर झाली होत आहे रडू रडू नाही का?
हं, हं. हो ना. खरं आहे हो ताई.
हां, तर मी सकाळी उठली आणि मी कसं म्हटलं, मी शिवणकाम करते, शिवणकाम करते ना थोडी बहुत.
अच्छा, अच्छा. हां.
तर मी म्हटलं कोणाचा कपडा बिपडा पडला असन म्हणून माझ्या काही तेवढं लक्षात नाही आलं.
अच्छा. हां.
तर मी काय केलं, पायानं त्याला धकावलं असं.
अरे, अरे! हां, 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 हां.
म- लक्षात नाही आलं ना ताई, अंधार होता ना बाहेर.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हां, मग मी कशी म्हणतो कपड्यानं मग मी उ- असा हात लावला. अरे म्हणतो हे फुल.
हं, हं.
मग मी म्हणतो एवढे दिवस झाले मी इथं राहत आहोत, अजून माझ्या घरामध्ये असं कोणचं काही फुल नाही हे ते नाही पडलं ना.
हं.
बाजूने अशी क्रिया राहते. मी त्याला म्हणायला लागली, तुम्ही टाकलं का हो हे फुल जास्वंदाचं इथं?
हां, हां, हां.
तर तर नाही म्हणते. मी म्हणलं एवढे दिवस झाले ना इथून कोणी गेलंही नाही, माझ्या घरी लहान मुलं नाही, बाळं नाही, कोणीच नाही आहे. आणि इथं दरवाजामध्ये जास्वंदाचं फुल कसं पडलं बा?
बरोबर, बरोबर. बापरे! किती कमाल आहे हो ताई.
हां. हो, आता माहित नाही स्वामीची लीला, स्वामीलाच माहिती आता काय ते.
<chuckles>
नाही का.
काहीतरी चांगलंच असेल ताई, स्वामींचा हेतू चांगलाच असतो.
हो, असं नाही आता मी अशी पूर्ण कंपोज आहे. स्वामीनं म्हटलं असं म्हणलं का बाई तू कर, काही आळेवेळे नको घेऊ बा, जसं आहे तसं सगळं चांगलंच होते बा.
बरोबर, बरोबर. चांगलंच होणार ताई.
हां.
जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं.
हां. ते झालं आणि मग मी मी मग म्हटलं स्वामी आई तुम्ही आता ते संकेत दिला म्हणा का काही म्हणा, मी माझ्या मतानं मी जशी तुमची सेवा करते रोज त्याच्याच पद्धतीने बसते तुमच्या जवळच आणि मी मग करते.
हं. हं. हं.
मी गुरुचरित्र पारायण केलं होतं आता आता मागं याच्यामध्ये नाही का दत्त जयंतीमध्ये.
हो, हो. हो, हो, हो.
हं, हं.
हो, हो, हो.
पारायण केलं, पुरणपोळीचा नैवेद्य गीत हे ब्राह्मणाला शिदं नेऊन दिलं.
मग? अरे वाह!
हां, आपल्याच्यानं जे एकशे एक रुपया जेवढं आपल्याच्यानं जमते तसं शक्तीनुसार.
हं. बरोबर.
आणि हां, आणि आता कालची गोष्ट ताई, काल बुधवार ना अ, मी पूजा करत होती इथं आपलं स्वामीचे पारायण असं तसं ना गुरुचरित्र अध्याय वाचत होती, चौदावा अध्याय रोज वाचते मी.
अरे वाह! हां, हां.
आणि गुरुवारी नाही का चौदावा अठरावा आणि रोज आपलं तीन अध्याय, म्हणजे जसं तीन अध्याय अकरा वेळा तारक मंत्र ते अ, घोरा स्तोत्र काहीतरी म्हणते ते पाच,
हं, हं. एवढं करता रोज? गोरष्टक धोरण स्तोत्र तर खूप छान ताई.
ते पाच वेळा म्हणते ते. पहिलं मी अकरा अकरा वेळा म्हणत होती, पण आता बैठक जमत नाही जास्त, खूप वेळ होऊन जाते, दीड दोन तास लागून जाते ना.
अच्छा. हां, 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 हां. हां, हां, हां.
एक तर तब्येत कधी चांगली राहते आणि कधी कोणते मनामध्ये विचार आले का मग हे होऊन जातात.
बरोबर, बरोबर.
तर मग मी नाही का असं हां. आणि रोज अकरा वेळा तारक मंत्र, कालभैरवाष्टक एक वेळा, हं.
हं, हं. हां, हां, हां.
ते स्वामी स्वामी स्तवन ते असं तसं दोन चार आहे तिथे असे.
अरे वाह! हं, हं.
आपलं हां, रोज सकाळी मी पहाटे नाही करत आहे, पण माझं झालं नऊ साडेनऊ वाजतापासून मी बारा वाजेपर्यंत, साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत चालते पूजा.
वाह, वाह, वाह! ताई खूप चांगलं हो.
हां, जसं जम हां. तर आता एवढे दिवस झाले ताई, दीड पाऊण दोन वर्ष होते मी आता म्हणजे सेवा करत आहे स्वामीची. तर आता कालच्या अं, मागच्या बुधवारची गोष्ट आहे ही.
हां, हां, हां.
तर तारक मंत्र अशी म्हणत होती मी. अं, असा एक छोटंसं ते फुलपात्र प्याला राहते ना, मी त्याच्यामध्येच पाणी घेते आणि असं हात ठेवून तारक मंत्र अकरा वेळा म्हणते.
हं, हं. हां, हां, हां. बरोबर.
एवढे दिवस झाले काही ताई माझ्या प्याल्यामध्ये काहीच नाही, असं स्वच्छ पाणी राहायचं. आणि मग मी इतकुशी अंगारा एवढूसा, अगरबत्तीचा अंगारा एवढूसा, चिमूटभर चिमूटभर येणार किंचित असा टाकायची थोडा, पूर्ण घरभर शिकून द्यायची.
हां, हां, हां. हं, हं, हं.
मी प्यायची स्वतः आणि आमच्या घरच्यांना द्यायची.
अच्छा. हां, हां.
तर त्या दिवशी असं आता तारक मंत्र म्हटले मी ना, असा हात अलग केला, मागे केला आणि असं नमस्कार करायले तर ताई माहित आहे का त्या प्याल्यामध्ये नाही का असं पूर्ण असं कसे गणपतीसारखी आकृती दिसत आहे.
हां.
अरे बापरे!
असा उमटला आहे असं काहीतरी एकच दिवस.
फोटो काढला का?
हो.
मला पाठवा हां ताई.
हां, हां.
हं.
तर मी असा म्हणजे असा बाजूलाच फोन ठेवते, म्हणजे असा अलग राहिला ना तो आवाज येत राहिला नाही का रिंगचा, तर लक्ष नाही लागत मग.
हो, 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 हो. बरोबर आहे. हां.
तर मी इथंच ठेवते ना, बंद करून देते. माझी पूजा झाल्याशिवाय मी फोन उचलत नाही.
हं, हं.
कोणी आवाज देईन किती तरी उठत नाही.
अरे बापरे! हां.
हां. तर मी मग असे हात जोडले, तर मी म्हणतो आजपर्यंत एवढे दिवस झाले प्याल्यामध्ये काहीच नाही दिसत होतं आणि आता हे कशाची आकृती आहे आणि हे कशाचं छायाचित्र इथं तयार झालं बा असं.
हं. हां, हां. अरे वाह! हं, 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 हं.
आणि मग मी फोटो मग ते माझ्याजवळच मोबाईल होता, तर मग मी मोबाईलमध्ये नाही का ते काढलं.
हां, हां.
आणि मग मी दुसऱ्याला कोणालाच नाही दाखवलं, कोणी विश्वास नाही ठेवत आहे आमच्याकडे नाही का, खूप असे लोक म्हणजे नाही ठेवत विश्वास.
हं, हं.
माझ्या मनाला पट्टी मी करते, कोणाला अशी सांगते, कोणाला बरं नाही वाटलं तुम्ही असं करा तसं करा म्हणून सांगते, पण ते तेवढं का नाही एवढं हे करत नाही इकडं.
बरोबर आहे. हं, हं. हां, हां. हां, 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 हां.
हां. तर मग मी यांना दाखवलं, तर हे का म्हणे, हे म्हणे गणपतीचा आकार दिसत आहे म्हणते.
अरे वाह!
इथं म्हणते सापाचं साप असं गणपती जवळ असा बिलकुल असा फणा काढल्यासारखा साप.
हां, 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 हां.
हां, बिलकुल असा.
बापरे!
तर हां, माझ्या मुलींना फोटो पाठवला.
हां.
ताई म्हटलं बघ बरं हे काय आहे, तर मी म्हणलं एवढे दिवस झाले, तर मी म्हणलं अजून पण नाही आलं माझ्या प्याल्यामध्ये असं काही ना, आता का बरं हे का होईना का नाही तर अं, काय समजत नाही म्हणलं कशाचं होईना कशाचं नाही, तर मला घाबरल्यासारखं थरथर थरथर अंग करून राहिलं म्हणलं, अं, कसं तरीच वाटत आहे म्हटलं.
हां, हां. <chuckles> अरे! <chuckles> हां, हां, हां. हां, हां.
तर मग मी म्हणते हे गणपतीसारखं, तिनं म्हणजे असं डायरेक्ट मेसेजच पडला गणपती आहे मम्मी म्हणून.
हां. ओह! बघा.
हां, आणि असं सापाचं दिसत आहे म्हणून. तर मी म्हणलं मला ओळखायला नाही येत गं, काय आहे ना का नाही, पण गणपतीचाच आकार दिसत आहे मम्मी म्हणे.
हं. अरे वाह!
हां. आणि आता कालची गोष्ट, अं, काल सेवा करत बसली, गुरुचरित्र अध्याय वाचत होती, दोन तीन पानं राहिले होते ना.
हां. हां.
एक नाही का एकोणीस वीस वर्षाचा मुलगा असेल ताई, अं, गोरा गोरा होता, टीका लावून होता कुंकवाचा मधात आणि पिवळे कपडे घालून, खाली ते बंगाली पैजामा नाही राहत का, हां, ते माझ्या घरी एवढे दिवस झाले ताई, माझं घर असं शेवट आहे, बाजूला आहे, घरासमोर आहे माझं घर, शेतीमध्ये आमची थोडीशी छोटी धानगाठी होती थोडीशी, तिथं घर आहे माझं.
हां, हां. हां. अच्छा, हां. हं. हो, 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 हो. अच्छा. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि तो मुलगा आला आणि मी का नाही दरवाजा नाही लावत, पडदा टाकून ठेवते, एक पल्ला लावून राहते दरवाजाचा, मांजर येते म्हणून.
हं, हं. बरोबर, हां.
मग मी पूजा करत बसते आणि ते दोन किरायावाले तिकडे आहे.
हं.
तो आला इतका जोरात जोरात आवाज दे, ते किरायावाले सांगत आहे म्हणते की ते बाई घरी नाही, वावरात गेली, घरी नाही आहे, मी इकडे पूजा करत आहे.
ओह! <laughs> हां, हां.
मी म्हणतो ह्या सांग, मी त्याला इथून जाग्यावरूनच म्हणते कोण आहे तर थांबा दोन मिनिट मी येते, असं म्हणजे कारण तो खूपच आवाज दे, दहा पंधरा आवाज दिला त्यानं, ए बाई ए बाई ए बाई करू करू.
हां. हं. हां. अरे!
मग मी म्हणलं जाऊ दे कोण आहे कोण नाही, एवढा आवाज देत आहे.
अरे बापरे! हां, हां.
स्वामी म्हणलं दोन पानं आहे, मी नंतर वाचते, मी आधी पाहते म्हणलं कोण आहे कोण नाही तर.
हं, हं. हां. हां, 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 हां.
तो मुलगा बसलेला तिथं दारामध्ये पिवळे पिवळे कपडे घालून.
हां.
आणि हो तर मला म्हणते अं, ताई म्हणते, मी म्हणलं मी आवाज देत आहे तिथून, दोन मिनिट थांबा मी पूजा करत आहे म्हणलं, दोन मिनिट थांबा, एकावर एक एकावर एक आवाज देऊन राहिला का म्हणलं तू, म्हणलं बापू म्हणलं.
हां, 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 हां.
तर बरं बरं म्हणते. तर म्हणते तुमचे तुम्ही म्हणते काका पुण्यवान आहे तुम्ही, असं आहे, तो आपला सांगायला लागला.
हां. हां, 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 हां.
हं, तुम्ही सगळ्याचं करता, तुमचं नाव कोणी घेत नाही, तुमची तब्येत चांगली राहत नाही, असं तसं, तुमच्या खूप संकटातून चालल्या तुम्ही, असं तसं म्हणून तो सांगायला लागला.
अच्छा. हां, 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 हां. हां, हां, हां.
हां, तर मला म्हणते एकशे एक रुपया पाहिजे म्हणते तुमच्याकडून म्हणते. तर मी म्हणलं, दादा म्हणलं एकशे एक तू म्हणताय म्हणलं, तर का काय साईबाबाची पालखी चालली काहीतरी असं तो म्हणाला.
अच्छा. हां. अच्छा, अच्छा. हं, हं.
तर मी म्हणलं तू एकशे एक रुपया म्हणत आहे, पण माझ्या शक्तीनुसार मी काही देईल बा म्हणलं, तू एकशे एकच म्हणते, मी एकशे एक नाही देऊ शकणार म्हणलं, मी काही देईल म्हणलं पाच रुपये माझ्या खुशीनं म्हटलं.
बरोबर आहे. हां, हां. बरोबर आहे. हो.
हाय, मी मग त्याला नाही का एकवीस रुपये दिले.
अच्छा. हं, हं.
आणि मी नाही का दुरूनच त्याला असं ना, म्हणजे आधी माझ्या तोंडामध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ हेच येते, कुठे जा काही करा तेच.
हं. अच्छा. हां, हां.
तर मी त्याला असे दुरूनच हात जोडले ताई, श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त म्हटलं.
हां, हां, हां. हां.
आणि तो नाही का गेला असा हात करून.
अच्छा.
आणि मी देवाजवळ ताई खूपच रडले, माहित नाही काहून तर रडच बहुत आहे.
आई गं! हां, हां, हां.
मी स्वामी जवळ आली तर दोन तीन पानं वाचायचे होते ना, बहुत रडली.
अरे! हं, हं.
स्वामी तुम्ही तर आले नव्हते, आले का नाही तर मी तुम्हाला घरात बोलवलं नाही, मी दुरूनच नमस्कार केला.
हां, हां.
आता कसं आहे ताई, लोक कसे कोण्याही रूपाने येते ना.
ताई, घरात तर कोणालाच बोलवायचं नाही ताई.
आहे की नाही? हां हां हां.
हे बघा, प्रत्येक ठिकाणी आहे स्वामी मान्य आहे. पण घरात नाही कोणाला घ्यायचं आणि आता ही दक्षिणा तुम्ही एकवीस दिली म्हणून ठीक आहे.
हां हां हां.
पण जास्त दिली असती तर तुम्हाला अजून वाईट वाटलं असतं की माझे पैसे गेले. बिलकुल पैशांचा व्यवहार कोणाशी करायचा नाही.
नाही जास्त
स्वामींनी कधी पैसे मागितलेत का कोणाकडे?
नाही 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 नाही.
मग?
ते देतात, घेत नाही.
हां. पण ठीक आहे आता तुमच्या मनाला समाधान म्हणून ठीक आहे.
हं. हां, हां. मला वाटलं कोणी येत नाही बा आपल्याकडे, अजून कोणी आले नाही असं.
हां. हां, हां, हां.
अजूनही ताई कोणीच नाही आलं अजून असं मागासाठी.
हां, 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 हां.
हं, तो पहिल्या वेळेस आला.
अच्छा.
हं, हं.
बरोबर.
न न रडच खूप यायचा, रडच खूप, मस्त रडली, मस्त रडली स्वामी जवळ येऊन, माहित नाही का म्हणजे अचानक.
जाऊ दे हलकं झालं, मोकळं झालं तुमचं सगळं.
हां. असे नाही का ताई छोटे-मोठे खूप अनुभव आहे, खूप मागे गी नाही का अ, स्वामीच्या चालली तशामध्ये असा झिमझिम असे बसून होते.
हां.
सायंकाळी बसायची मी आणि सकाळीच बसायची, सायंकाळी अकरा वेळा म माळ करायची, सकाळी बी करायची.
हं. हं.
म्हणजे असं दिवसभर चालूच होतं रुटीन माझं एक वर्ष.
हो.
आणि असे नाही का असे मी डोळे लावून नाही का माळ जपत ना, तीन मांजरीचे पिल्ले ताई माझ्या मांडीवर येऊन बसले.
ओह! <laughs> कमाल.
हो, छोटे-छोटे. इतकी मी घाबरली ना, असा पदर हां, पदर तीन ताई आले हो.
<chuckles> कोणाला? म्हणजे तीन आले म्हणजे बघा ताई, ब्रह्मा, विष्णू, महेश.
हं, हं.
किती छान.
तीन असे मांडीवर येऊन बसले. मी अशी पदर घेऊन होते माझ्या माहिती आहे का, माझ्या पदरातून आतमध्ये घुसले.
बाई!
दोन इकडून तिकडून दोन बसले.
तुमचं वय किती आहे ताई आता?
डावी माझं वय ताई आता बावन्न म्हणजे चालू आहे रनिंग मला आता मार्चमध्ये बावन्न पूर्ण होईल.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हं.
इकडून तिकडून नाही का दोन बसले आणि एक नाही मध्ये येऊन बसला मांडीवर.
ओह! किती सुंदर.
हां. आणि असं छोटे-छोटे खूप अनुभव आले आणि त्या दिवशी हो, हो.
<chuckles> हो, हो. मुलीचं लग्न झालंय ना?
मुलगा आहे, नातू आहे एक नऊ वर्षाचा.
वाह, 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 वाह! सुंदर, सुंदर ताई.
हं. आणि त्यामागं ते गुरुचरित्र पारायण करत होती ना ताई, अचानकच कधी न येणाऱ्या बाया, दोन बाया आणि एक मुलगी त्याच्यासोबत यायची नात आठ नऊ वर्षाची.
हां. ओह!
हां, पारायण मी माझी पारायणावर उठली होती.
हं.
कधी नाही येत होत्या त्या कपडे घेऊन माझ्याकडे. त्या आल्या कपडे घेऊन.
बापरे!
मग मी त्यांना हळदी-कुंकू, चहा वगैरे केला आणि मग गेल्या त्या.
हां, हां, हां. करायचं. कोणीही आलं ना, हळदी-कुंकू तर द्यायचंच.
हं.
आता अ, चहा कधी जमतो, नाही जमतो, हातात गुळाचा खडा ठेवून द्यायचा.
हो, हो. हं.
पण या बेसिक गोष्टी तर करायच्याच ताई.
हां. नाही, नाही कोणी आलं तर चहा घेतल्याशिवाय जातच नाही माझ्या घरून.
हां, हां. पण असे अनोळखी असेल तर घरात पण नाही घ्यायचं ताई.
नाही, नाही अनोळखीला मी घेतच नाही.
बाहेर द्यायचं तर द्या.
हं.
हं. खूप छान ताई आणि मला ना तो फोटो पाठवा हां.
अनोळखीला नाही घेत मी. अ, हो, हो, हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
मी शेअर करते हां ताई.
भीत-भीतच लावला हो ताई, मला बोलता येत नाही असं म्हणजे कसं हं, नाही जी बोलता येत नाही ना असं कसं.
का? किती सुंदर बोलल्या तुम्ही तर. किती छान, किती छान बोलल्या.
हो. ताई दिवसभर, दिवसभर तुमचे अनुभव स्वयंपाक करताना मोबाईल लावून देते आणि मशीनवर काम करताना सुद्धा मोबाईल लावून देते आणि दिवसभर जाते ना ताई ते.
सुंदर. हां. आणि मिस्टर नाही जात ताई कामाला? हो ना. हां, हां.
हं, आज नाही आहे घरी म्हणून मी आज फोन केला तुम्हाला सायंकाळी.
काही नाही. का ते शेअर नाही करू देत?
करू देते हो, पण आपण कोणचं आता माझ्या याच्यामध्ये कसं काय सगळं असं घडलेलं आहे ना.
हां, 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 हां.
आता कोणचं काही निघून गेलं तर त्यांना वाईट नको वाटायला ना.
नाही बरोबर, बरोबर.
त्याच्या समोर असं काही बोललं तर.
किती काळजी हो मिस्टरांची असं पाहिजे.
हं.
छान ताई छान.
नो खूप नाही आता सध्या छान आहे ताई.
हां.
पण आता स्वामीची कृपा.
नाही छानच राहणार ताई तुमचं.
नाही हां, स्वामीची कृपा.
स्वामी सगळ्यांना घेत नाही ताई सेवेत. नशीब लागतं स्वामींच्या सेवेत यायला.
हां.
खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हो, खूप संघर्ष केला होता खूप, खूप, खूप.
काही नाही ते ना आपले गेल्या जन्मीचे काहीतरी भोग म्हणायचे ताई.
हो.
पण ह्या जन्मी तर आपल्याला मिळाला ना माणसाचा जन्म, तर आपण जेवढं चांगलं जमेल तेवढं करायचं.
हं. आणि हां. ताई मग फोटो ह्याच नंबरवर पाठवू का?
हो, हो ताई. ह्याच याच्यावर फोटो पाठवा हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, हो. श्री स्वामी समर्थ ताई.